हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते श्री स्वतंत्रते श्री स्वतंत्रते श्री स्वतंत्रते. सन्माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं ध्वजस्थानकावर मानवंदना देत आहेत श्री मिलिंद कल्पना शिवाजीराव तायडे यांच्या नेतृत्वामध्ये.
आणि सुपर नंबरी आहे सुजित सरस्वती निरापद मंडल. हे दुसरं पथक आहे नागपूर शहर पोलीस. नेतृत्व करतायत शुभम सविता केशव बगाल आणि सुपर नंबरी आहेत राकेश रुपेश सुवर्ण रामदास जांभळे. ग्रामीण जनतेची सेवा करणार आहे नागपूर ग्रामीण पोलीस दल राकेश माया सिद्धार्थ गोंधले यांच्या नेतृत्वात.
सुपर नंबर आहेत श्री मयूर नंदाताई तुकाराम डोंगरे.
यानंतर नागपूर रेल्वे पोलीस हे पथक कृष्णा मीरा भाऊसाहेब खेबडे यांच्या नेतृत्वात.
सन्माननीय मंत्री महोदय नागपूर रेल्वे पोलिसांची मानवंदना स्वीकारतायत. नेतृत्व करतायत श्री कृष्णा मीरा भाऊसाहेब खेबडे आणि सुपर नंबर आहेत श्री पुंडलिक सरस्वती अळकुजी मडावी. आणि यानंतर नागपूर शहर महिला पोलिसांचं पथक श्रीमती कौशल्या सुयामती हरिदास बनकर यांच्या नेतृत्वामध्ये. सुपर नंबर आहे श्रीमती गायत्री ज्योती शिवलिंग भरणे.
यानंतर हे गृहरक्षक होमगार्ड पुरुषांचं दल पी नागेश्वरराव यांच्या नेतृत्वात. सुपर नंबरी मनीष अरुण दैने. वाहतूक पोलिसांचं हे पथक आहे रणजित वंदना युवराज रणनवरे यांच्या नेतृत्वात. सुपर नंबरी आहेत अमोल शोभा जवाहरलाल शिंदे.
त्यानंतर राज्य आपत्ती प्रतिसाद पथक एस डी आर एफचं हे पथक आहे. सोमनाथ सरस्वती गणेशराव भंडारे यांच्या नेतृत्वात प्रथम हे वाहतूक पोलिसांचं पथक कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथींना मानवंदना देत आहे. यानंतर राज्य आपत्ती प्रतिसाद पथक महाराष्ट्र सुरक्षा दलाची स्थापना एकोणीसशे दहा साली झाली. ही सेवा नागपूर विमानतळ, शासकीय वैद्यकीय विद्यालय तसंच अनेक ठिकाणी सेवा देत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात वीस हजार जवान कार्यरत असून विदर्भात पाच हजार जवान सेवेत आहेत.
एस डी आर एफ पथक, राज्य आपत्ती प्रतिसाद पथक सुनील शोभा सुभाषराव चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांना मानवंदना देत आहे. आणि यानंतर सर्वप्रथम पहिल्यांदाच या पथसंचलनामध्ये सहभागी झालेले महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान श्री अजय शांतला रमेश मानापुरे यांच्या नेतृत्वामध्ये माननीय अतिथींना मानवंदना देत आहे.
आणि यांना यांना मार्गदर्शन लाभलेलं आहे जगदीश आकरे सहसंचालक आणि श्री राजेश नगरूरकर यांचं.
श्री.
होमगार्ड महिला गृहरक्षक दलाची तुकडी आहे. पलटण नायक आहे श्रीमती रत्ना सत्यभामा बाळकृष्ण बावणे आणि सुपर नंबी आहे श्रीमती संजीवनी मनोरमा बाबूराव बोदले. त्यानंतर हे वाद्यवृंद पथक राजेंद्र उमाबाई दशरथ अडागळ यांच्या नेतृत्वात, सोबत आहे संतोष मोलू. आणि शेवटी हे श्वान पथक श्री दत्तराज भूषण महाराज जीवा, राजेश रामरती रामदेव यादव, राजेंद्र प्रभा नामदेवराव वाघोरे यांच्या आणि हा श्वान आहे सन्माननीय अतिथींना मानवंदना दिली आहे आणि ते अत्यंत शिस्तबद्ध स्थानाकडून.